हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of K K R. K K आरमध्ये पहिला के म्हणजे कोलकाता, दुसरा के म्हणजे नाईट आणि आर म्हणजे रायडर्स होत आहे. असे के के आरचा full form Kolkata Knight Riders होत आहे. के के आर. के के आरमध्ये पहिला के म्हणजे कोलकाता, दुसरा के म्हणजे नाईट आणि आर म्हणजे रायडर्स होत आहे. असे के के आरचा full form Kolkata Knight Riders होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.